दोन वेगळे आहेत.
नाही, एकच आहे, अर्धी अर्धी केले. आई मला तुला बघायचंय ग, आई मला गडावर यायचंय ग. आई मला. कमेंट करा सगळ्यांनी. चव्हाण हाय. झालं का चव्हाण दादा जेवण? चव्हाण दादा, जेवण झालं का? आज लवकर नंबर लावलाय बाबा, काय खरं नाही. आज लवकर नंबर लावलाय, काय खरं नाही. बाकी आहे जेवण? हो का, बाकी आहे का जेवण? बर. तुझं झालं का? हो, माझं झालं ना. माझं जेवण झालं मगाशीच. तुझे झाले का जेवण? हो, झालं झालं. आई मला गडावर यायचंय ग, आई मला तुला बघायचंय ग, आई मला गडावर यायचंय ग.
कमेंट करा पटपट सगळ्यांनी, पटपट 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 कमेंट येऊया. चला. स्टार हाय, झालं का जेवण तुझं? अंडे का फंडा, अंडे का फंडा. हम तो अंडे नहीं खाते, हमारा तो मार्गशीर्ष महीना चालू है ना. चव्हाण दादा, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय. जेवण झालं का? हो पवार दादा, जेवण झालं. आपलं झालं का जेवण पवार दादा? स्टार लाईव्हला लाईक येऊ दे. स्टार पवार दादा, स्टार लाईव्हला लाईक करा पटपट. आज 100 लाईक झाले पाहिजेत, कारण की आज सगळ्यांपासून सुरुवात, तुमच्या लोकांपासून सुरुवात आहे, त्यामुळे 100 लाईक झालेच पाहिजेत.